अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, शुक्रवार हा तंत्र साधनेसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि या दिवशी धनाची देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. देवी लक्ष्मीसोबतच शुक्रवार हा भगवान शुक्राला देखील समर्पित आहे, जो भौतिक सुख, ऐश्वर्य, वैभव, सौंदर्य इत्यादी लाभ देणारा ग्रह आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये देवी लक्ष्मीचा आशीर्वाद, सांसारिक इच्छा आणि भौतिक सुख प्राप्त करण्यासाठी काही अत्यंत गुप्त ज्योतिषीय उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय रात्री गुप्तपणे केले जातात, जेणेकरून त्यांचे शुभ परिणाम मिळू शकतील. या ज्योतिषीय उपायांचे पालन केल्याने आयुष्यात कधीही पैशाच्या संबंधित समस्या येत नाहीत आणि सुख समृद्धी कायम राहते. चला तर मग या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया शुक्रवारी रात्री कोणते ज्योतिषीय उपाय करावेत. तर स्वामी भक्तांनो, त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर स्वामी भक्तांनो, संपत्ती, समृद्धी आणि आनंदासाठी शुक्रवारी मध्यरात्री अष्टलक्ष्मीची विधिवत पूजा केल्यानंतर कनकधार स्तोत्राचे पठण करा. तसेच गुलाबाची फुले अर्पण करा आणि केसर असलेली खीर अर्पण करा. पण लक्षात ठेवा की या पूजेची माहिती घरच्यांना अगोदर द्यावी, म्हणजे पूजेत कोणताही अडथळा येणार नाही. शुक्रवारी रात्री गुलाबी वस्त्रे परिधान करून देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून ए ही श्री अष्टलक्ष्मीय ही सिद्धये मम गृहे अक्षागच्छ नमः स्वाहा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि श्री महालक्ष्मी सूतकाचा पाठ करावा. असे केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल आणि पैशाच्या संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळेल. शुक्रवारी सूर्यास्तानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून देवी लक्ष्मीसमोर बसून तुपाचा दिवा लावावा. यानंतर एक लहान प्लॅस्टिक बॉक्स अर्धा मिठाने भरा आणि लाल कपड्यावर ठेवा. त्यानंतर देवी लक्ष्मीच्या बीज मंत्राचा म्हणजे ओम श्री ही श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री ओम महालक्ष्मीय नमः या मंत्राचा एक हजार वेळा जप करा. यानंतर मिठाच्या डब्यात संपूर्ण लवंग टाका आणि मग लक्ष्मीची आरती करा.
आरतीनंतर ती पेटी लाल कपड्यात बांधून तिजोरी किंवा कपाटसारख्या संपत्तीच्या ठिकाणी ठेवावी. असे दहा शुक्रवार करा आणि त्याच पेटीत प्रत्येकी एक लवंग ठेवा. असे केल्याने जीवनात देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. शुक्रवारी संध्याकाळी शिवलिंगाला कच्चे दूध अर्पण करून साखरेचे दान करावे. तसेच एखाद्या मुलीला पांढऱ्या रंगाची मिठाई द्या. असे केल्याने कुंडलीतील शुक्राची स्थिती मजबूत होते आणि भौतिक सुख सुविधांमध्ये वाढ होते. नोकरी आणि व्यवसायातही प्रगतीची शक्यता आहे. शुक्रवारी अष्टमीच्या दिवशी लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र गुलाबी रंगात ठेवावे आणि श्रीयंत्र जवळ ठेवावे. त्यानंतर पूजा थालीत आठ तुपाचे दिवे लावा आणि गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळून पांढरी मिठाई अर्पण करा. यानंतर श्रीयंत्र आणि माता लक्ष्मीला अष्टगंधाने तिलक लावा आणि आरती करा. त्यानंतर कमलाच्या गठ्ठ्या माळीने ए ही श्री अष्टलक्ष्मीय ही सिद्धये मम गृहे अक्षागच्छ नमः स्वाहा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. नामजप केल्यानंतर घराच्या आठ दिशांना दिवे लावा आणि कमलाची माळ तिजोरीत किंवा कपाटात ठेवा. त्यानंतर लक्ष्मीची प्रार्थना करा. असे केल्याने धन समृद्धी वाढते. तर स्वामी भक्तांनो, हा होता रात्री देवी लक्ष्मीचा गुप्त उपाय. तर स्वामी भक्तांनो, ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.